खरं तर काही आपल्याच चुका असतात, त्यामुळे सगळा दिवस असाच निघून जातो, पण एकही काम होत नाही आणि फार कंटाळवाणं वाटतं. मग आता या चुका कोणत्या आहेत ज्या आपण खरं तर करायच्या नाहीयेत, त्याच बघूया. त्यातली सगळ्यात पहिली चूक म्हणजे लवकर न उठणे. आणि अलार्म जरी लवकरचा लावलेला असला तरी सुद्धा तो पोस्टपोन करत राहणे आणि शेवटी उशिराच उठणे. खरं तर लवकर न उठण्यापाठीमागे बरीचशी कारणं असतात, पण ती सगळी कारणं बाजूला ठेवायची किंवा त्याच्यावरती सोल्युशन काढायचं आणि लवकर उठायचंच. आता लवकर म्हणजे कधी, तर निदान घरातली सगळी लोकं उठायच्या आधी 1 तास आपण उठायचंच. इतर लोकं उठेपर्यंत सकाळचा शांत निवांत असा जो वेळ मिळतो ना, तोच वेळ गेम चेंजर आहे. दुसरी चूक आपण करतो ती म्हणजे दुर्लक्ष करणे. म्हणजे पहा, बऱ्याचदा रात्री आपण 7 ते 8 तास झोप घेतोही, पण उठल्यानंतर आपल्याला अजिबात फ्रेश वाटत नाही, कंटाळवाणं वाटतं. आणि असं वाटत असेल तर कामाचा उत्साह कसा येईल, नाही का? पण मग हे आपल्याला कंटाळवाणं का वाटतंय, याच्या पाठीमागची काय कारण आहेत, याकडेच आपण दुर्लक्ष करतो. माझ्याही बाबतीत असंच व्हायचं, सकाळी उठल्यावर अजिबात फ्रेश वाटायचं नाही. याच्या पाठीमागे एक कारण होतं, पण मी मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं नाही. आणि मी काय केलं, खरं तर सकाळी उठल्यावर फ्रेश उत्साही वाटण्यासाठी रात्री आपली गाढ झोप होणं महत्त्वाचं आहे. पण माझा काय प्रॉब्लेम होत होता, माझी जी आधीची गादी होती ना, त्यावर खूप अंग अवघडायचं आणि उन्हाळ्यात तर गादी खूप गरम व्हायची, त्यामुळं झोपच यायची नाही. मग मी ठरवलं की आता आपण ही गादीच चेंज करूयात. हवी तशी गादी मिळावी यासाठी खूप सर्च केला. मग मी घेऊन आले फ्लोची ही अर्गो मॅट्रेस. ही मॅट्रेस येते एका कॅप्सूल पॅकेजिंगमध्ये. ही गादी उन्हाळ्याबरोबर इतर ऋतूंमध्ये वापरण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट आहे. या गादीला 3 लेअर आहेत. त्यापैकी पहिला लेअर हा जेल इन्फ्युज्ड मेमरी फोमचा आहे, मधला लेअर ट्रान्झिशन फोमचा आणि तिसरा लेअर हा फ्लोच्या खास फ्लो रिस्पॉन्सिव्ह फोमपासून बनवला गेला आहे. या मॅट्रेसचा कव्हर aloe vera gel इन्फ्युज्ड आहे, जो आपण काढून स्वच्छ देखील करू शकतो. 3D air flow technology असल्यामुळे आपण AC शिवायही 5 अंश थंड तापमानात झोपू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी वापरली आहे. म्हणजे पहा, मी यावर एक पाण्यानं भरलेला ग्लास ठेवलाय आणि पहा, एवढा जंप करूनही पाणी अजिबात सांडत नाही. या मॅट्रेसवर 10 वर्षाची वॉरंटी आणि 100 नाईट्स रिस्क फ्री ट्रायल देखील मिळणार आहे. तुम्हाला देखील ही मॅट्रेस ऑर्डर करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा. Just go with the flow.
तिसरी चूक आपण करतो ती म्हणजे सकाळी स्वतःला अजिबात वेळ न देणं. म्हणजे बऱ्याच जणी काय करतात, सकाळी उठलं की कामाला लागतात. म्हणजे झाडू हातात घ्यायचा किंवा किचनमध्ये जायचं, किचनमधली काही कामं सुरुवात करायची. म्हणजे उठलं की डायरेक्ट कामालाच सुरुवात करायची. असं जर आपण केलं तर सुरुवातच कंटाळवाणी झाली नाही का, मग शेवट कंटाळवाणा होणारच, दिवसभर कसं फ्रेश वाटेल. मग काय करायचं, सकाळी आपल्याला मिळालेला जो मी टाइम आहे ना, त्यामध्ये अशा गोष्टी करायच्या ज्या आपल्या फिजिकल आणि मेंटल हेल्थसाठी गरजेच्या आहेत. जसं की सकाळी उठल्यावर फ्रेश झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीचं ड्रिंक घ्या. मग त्यामध्ये काहीही असेल, एखादं ज्यूस असेल, ग्रीन टी असेल किंवा अगदी गरम पाणी असेल ते घ्या. सकाळची मस्त थंडगार फ्रेश हवा, मग यामध्ये तुम्हाला जर वॉकला जायला जमत असेल तर फारच छान, पण जर जमत नसेल तर निदान घराच्या गॅलरीत तरी 5 मिनिटं उभं राहा. उन्हाळ्यात तरी तुम्हाला या गोष्टीने फार बरं वाटेल. आता सकाळी तुमच्याकडे किती वेळ आहे त्यावर तुम्ही काय काय करणार हे अवलंबून असेल, त्यामुळे थोडा जास्तीचा वेळच काढा. हा जो सकाळचा निवांत वेळ आहे ना, तो पुन्हा दिवसभर नाही मिळणार आहे, निदान आपल्यातल्या 80% महिलांना तरी, कारण एकदा का कामाला लागलं की मग दिवसभर काम चालू होतं. आणि काही गोष्टी अशा असतात ना ज्या सकाळीच करायच्या असतात, जसं की व्यायाम. तुम्ही दिवसभरात आधीमध्ये व्यायाम नाही करू शकत, तो आपल्या बॉडीला सूटही नाही होणार. त्यामुळे सकाळी सकाळी जेवढा व्यायाम तुम्ही कराल ना तेवढा तो तुमच्या बॉडीला सूट होईल आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसेल. त्यामुळे उठल्या उठल्या घरातल्या कामांना न लागता स्वतःसाठी नक्कीच काही गोष्टी करा. आता आपली चौथी चूक, आता आपण सकाळचा वेळ देखील स्वतःसाठी दिला, आपली तिसरी चूक सुधारली. पण त्यानंतर जी चौथी चूक आपण करतो ती म्हणजे की कामाला सुरुवात कुठून करायची हेच ठरलेलं नसतं, नाही का? म्हणजे आज मला काय करायचंय, कोणत्या गोष्टी पूर्ण करायच्यात, मग मी पहिल्यांदा काय केलं पाहिजे, या कशाचंही वेळापत्रक नसणं ही आपली चौथी चूक आहे. आता या वेळापत्रकात पहिला नंबर लागतो तो म्हणजे स्वयंपाकाचा. आपण स्वयंपाक काय करायचा हे आदल्या दिवशी ठरलेलं असायलाच हवं, नाहीतर सकाळी सकाळी लवकर उठा, काहीही करा, तुमचा वेळ काय करायचं हे ठरवण्यात जाणार आहे. बरं, काय करायचं हे माहिती असलं तरी सुद्धा ते करताना कमीत कमी वेळेत व्हावं याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. मग त्यासाठी असे काहीसे वेगळे गॅजेट्स वापरायला हवेत. जसं की सकाळी आता मला थोडीशीच कणिक मळायची असते, मग त्यासाठी एवढं मोठं भांडं भरवण्यापेक्षा माझ्याकडे ही अशी सिलिकॉनची बॅग आहे, त्यामध्ये अगदी 2 मिनिटात 4-5 चपात्यांची कणिक मिळून होते. बऱ्याच जणी मला म्हणतात की तू खूप गॅजेट्स वापरते, पण खरं तर ते वापरणं गरजेचं देखील आहे. तुम्हाला जर घरातल्या कामात दिवसभर अडकून पडायचं नसेल, झटपट काम आवरायचं असेल तर हे गॅजेट्सच मदत करतात. बरं असो, अगदी दिवसभराचं वेळापत्रक नाही, पण ठोकळपणे आपल्याला आज काय काय करायचंय हे माहीत असायला हवं. म्हणजे कसं, सकाळपासूनच आपण त्या नियोजनाने प्लॅनिंग करतो, तशी तशी कामं उरकतो आणि मग सगळी कामं व्यवस्थित पूर्ण देखील होतात.
त्यानंतर पाचवी चूक म्हणजे घर अस्वच्छ असणे, घराच्या स्वच्छतेकडे लक्ष न देणे. अस्वच्छ घर हे आळस आणि कंटाळवाणं वाटण्याचं महत्त्वाचं कारण आहे. अशा घरात कधीच प्रसन्न आणि एनर्जेटिक वाटत नाही. त्यामुळे स्वच्छतेकडे दुर्लक्ष नको. खरं तर आपण स्वच्छता ही रोज करतच असतो, पण बऱ्याचशा गोष्टींना डीप क्लीन करण्याची गरज असते आणि हे डीप क्लीन आपण एक 8 दिवसातनं तरी करायला हवं. जसं की माझे हे कॅबिनेट्स खूप तेलकट होतात, त्यामुळे मला ते वरचेवर स्वच्छ करावे लागतात. अगदी 3-4 दिवसातच त्याच्यावरती तेलाचा असा एक लेयर तयार होतो आणि हा सगळा थर काढण्यासाठी मला नेहमी मदत करतो तो म्हणजे kitchen cleaner. Tiles, cabinets, kitchen ओटा, बेसिन हे सगळं याच्यामुळे अगदी स्वच्छ होतं. म्हणजे कितीही तेलाचा थर बसलेला असेल ना, तो अगदी 5 मिनिटात मेल्ट होतो आणि स्वच्छ होऊन जातं. आता एक सोपं उदाहरणच तुम्हाला मी दाखवते. तर पहा, माझ्याकडे हा जो फ्लॉवर पॉट आहे हा किचनमध्ये असतो. तर पहा, याच्यावरती तुम्हाला असं तेलकट थर चढलेला दिसत असेल, तर तो सारखा थर चढतो, म्हणजे अगदी 8 दिवसातच पुन्हा ते तेलकट होऊन जातं, पण दिसायला छान दिसतं ना, म्हणून मी ते तिथे ठेवते. तर हा जो माझ्याकडे kitchen क्लीनर आहे तो याच्यावर नुसता स्प्रे केला आणि वॉश केलं नाही तरी हे एकदम स्वच्छ होऊन जातं.
आपली सहावी आणि महत्त्वाची चूक कोणती आहे सांगू? कोणतंही उत्पन्नाचं साधन नसणे. म्हणजे थोडक्यात आपण असं कोणतंही काम करत नाही ज्यामुळे आपल्याला चार पैसे मिळतात. म्हणजे सोपी गोष्ट आहे पहा, म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणी किंवा तुमच्या काही मैत्रिणी ज्या बाहेर जाऊन जॉब करतात किंवा घरातूनच काही व्यवसाय करतात ज्यामधून त्यांची अर्निंग होत असते, तर या सगळ्या जणी काय करतात, पटापट घरातली कामं आवरतात आणि त्यांच्या या स्वतःच्या कामासाठी वेगळा वेळ काढतात, बरोबर ना? मग त्यामुळे काय होतं ना, काहीतरी आपल्या समोर उद्देश असतो, काहीतरी ध्येय असतं की नाही मला आज हे हे पूर्ण करायचंय. जॉब असेल तर मला आज तिथे जायचंय, ड्युटीवर वेळेवर जायचंय. घरून जर तुम्ही कोणता व्यवसाय करत असाल तर ते सगळं मला काही पॅकिंग असेल किंवा काही ऑर्डर तयार करायचे असेल, पूर्ण करायचे असेल, ते सगळं मला आज करायचं आहे आणि आज मला एवढं एवढं काम करायचंय, हे सगळं डोक्यात असतं. त्यामुळे आपण काय करतो, सगळे कामं अगदी झटपट आवरतो आणि आपल्या कामासाठी निघतो. त्यामुळे खरं तर काहीतरी आपल्याला पैसा मिळवून देणारं काम हे करायलाच हवं. कारण कधी कधी कसं होतं ना, आपल्याला असं वाटतं की घरातली कामं लवकर झटपट उरकून काय करायचंय मला, काहीच तर नाही करायचंय, मग कशाला उगाचच झटपट उरकत बसा. मग काय होतं, दिवसभर आपण एक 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 काम हळूहळू वेळ मिळेल तसा करत राहतो आणि त्यातच बुडून जातो आणि शेवटी मग आपल्याला असं वाटतं की अरे आज आपण काहीच केलं नाही. याचा अर्थ घरातल्या कामांना कमी व्हॅल्यू आहे असं अजिबात नाही, घरातल्या कामांना सुद्धा तेवढीच व्हॅल्यू आहे. पण ही घरातली कामं आपल्याला आपली वेगळी ओळख मिळवून देत नाहीत.
जे की तुमचा एखादा व्यवसाय किंवा तुमचा एखादा जॉब तुम्हाला चार माणसात ओळख मिळवून देतो, तसं घरातली कामं आपल्याला ती ओळख देत नाही. त्यामुळे काहीतरी ह्या कामांव्यतिरिक्त वेगळं काम हे करायलाच हवं. पहा कसा झटपट उत्साह येईल तुम्हाला. तर मैत्रिणींनो, अशा काही आपल्याच चुकांमुळे आपला दिवस पूर्ण खराब जातो, आळशी जातो आणि दिवसाच्या शेवटी आपण काहीच प्रोडक्टिव्ह केलं नाही असं आपल्याला वाटतं. तर हे होऊ नये, आपला प्रत्येक दिवस अगदी इंटरेस्टिंग, उत्साहाने भरलेला असावा असं जर वाटत असेल तर या चुका आपण मात्र टाळायला हव्यात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडं तरी मोटिवेशन मिळालं असेल, तुम्हाला जर आपला हा विषय आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye.